नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वाद आपुलकी या यूट्यूब चॅनलवर. बरेच दिवस झाले होते व्हिडिओ पोस्ट केले नाही. विचार केला नवीन वर्ष येत आहे, काहीतरी गोड पदार्थ बनवावा, म्हणून मी आज गाजरचा हलवा बनवला. पण मी ही रेसिपी पहिल्यांदाच बनवली आहे. नेहमी आईच्या हातानेच गाजरचा हलवा खाल्ला आहे, म्हणून आज मी स्वतः ट्राय केला आहे. तर चला ही रेसिपी मी तुम्हाला पण शेअर करते. चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. इथे मी गाजर घेतलेलं आहे. गाजर छान धुवून झाल्यानंतर मी त्याला बारीक किसून घेतलेलं आहे. त्यानंतर एक कढई घेऊ, त्यामध्ये मी थोडं तूप टाकून काजू, बदाम, मनुके छान परतून घेत आहे. ते परतून झाल्यानंतर ते आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेणार आहोत. इथे मी स्वतः विचारात पडले आहे, ही रेसिपी मी फर्स्ट टाईम बनवते त्याच्यामुळे कशी होईल, पण ठीक आहे, आपण प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला काहीच येणार नाही हे तर आपल्याला माहीतच आहे. आता त्याच तुपामध्ये आपण किसून घेतलेले गाजर घालणार आहोत. गाजर छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. ही रेसिपी जी मी बनवत आहे ही मी ना इन्स्टावरती एक नॉर्मल व्हिडिओ बघितला होता गाजरच्या हलव्याचा, ते पाहूनच मी बनवत आहे. असं गप्पा तर होत राहतील. त्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर एक दोन मिनटं आपण याला असं शिजू देणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान असा लालसर रंग आलेला आहे आपल्या गाजरला. आता ह्यामध्ये मी एक वाटी साखर घालणार आहे. इथे मला गोड जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे इथे मी थोडी साखर टाकलेली आहे. तुमच्या घरामध्ये जसं तुम्हाला घरच्यांना गोड वगैरे लागत असेल तुम्ही त्या पद्धतीने त्याच्यामध्ये साखरचं प्रमाण ठेवू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. साखर त्याच्यामध्ये जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपण याला असंच हलवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान असा लालसर रंग त्याला आलेला आहे. आता त्यानंतर आपली साखर इथे वितळलेली आहे. आता वरतून आपण जे परतून घेतले होते काजू, बदाम, मनुके ते मी ह्यामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक वाटी दूध टाकलेलं आहे. आता आपण याला छान प्रकारे परतून घेऊयात. त्यानंतर एक पाच मिनटं आपण गॅसची फ्लेम कमी करून याला मंद आचेवरती आपण आता असेच ठेवूयात. त्यानंतर आपला गाजरचा हलवा रेडी झालेला असणार आहे. खूप छान रेसिपी तयार झालेली आहे ही आपली आणि टेस्ट पण खूप छान झालेली आहे. मला स्वतःला असं वाटत नाही की ही रेसिपी मी स्वतः केलेली आहे आणि फर्स्ट याच्यामध्ये इतकी छान झालेली आहे. खूप कमी साहित्यामध्ये बनवलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला, तुमचं मनापासून खूप आभार. पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.